हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज आहे स्वामींचा प्रकट दिन. तर आता सगळ्यात आधी तुम्हाला सर्वांना स्वामींच्या प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता सगळ्यात आधी मी हळदीचं लेपन करून घेते. मग हळदीचं लेपन वगैरे झालं की संध्याकाळी मला स्वामींचा नैवेद्य करायचा आहे आणि आपलं जे पारायण आहे ते तर माझं सुरूच आहे. तर मी स्वामींचा वाढदिवस आज कसा साजरा करणार आहे ते आम्ही आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे माझं उंबऱ्याचं लेपन झालं आहे. आता दरवाजा एकदम चकाचक करून घेते, दरवाजावर स्वस्तिक काढून घेते आणि त्यानंतर मग स्वामींचा अभिषेक करायचा आहे. स्वामींचा अभिषेक झाला की मग आपली जी 21 दिवसांची सेवा आहे ती मला करून घ्यायची आहे. कारण आता हे सगळे झोपलेले आहेत, तोपर्यंत माझं सगळं होऊन जाईल. मग संध्याकाळी स्वामींचा नैवेद्य करायचा आहे. असा माझा आजचा दिवस पूर्ण जाणार आहे. तर इथे माझा स्वामींचा अभिषेक करून झाला आहे. स्वामींचा अभिषेक करताना मी व्हिडिओ केला असता, पण नेमकं काय झालं ना की व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं आणि मग ते मला म्हणजे व्हिडिओ पण काढायचा आणि त्यानंतर स्वामींचा अभिषेक पण करायचा, तर ते मला व्यवस्थित जमलं नसतं, म्हणून मग मी काही व्हिडिओ केला नाही. तर आता इथे स्वामींचे बघा असे अभिषेक करून अशी मांडणी झालेली माझी छान. स्वामी छान आता आसनावर बसले आहेत. तर आता मी स्वामी चरित्र सारामृताचा जो माझा पाठ आहे तो मी आता आधी करून घेते.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवता नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामी राजा नमः. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलम ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतम.
आता इथे माझा पाठ वाचून झाला आहे. आता स्वामींचा 11 माळी जप करून घेते.
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी.
स्वामींचा 11 माळी जप माझा आता झाला आहे. आता स्वामींचा तारक मंत्र मी इथे म्हणून घेते.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
सकाळच्या सेवा माझ्या सगळ्या झाल्या. आता संध्याकाळची स्वयंपाकाची सुरुवात झाली आहे माझी. आता इथे मी कणिक मळून घेतली आणि कुकर लावून घेतला. तर मी आज स्वामींच्या आवडीची पुरणपोळी बनवणार आहे, तर त्याची सुरुवात मी आता केली आहे.
आधी मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या आणि आता इथे माझी कटाची आमटी आणि खीर झालेली आहे. आता त्यानंतर स्वामींचा नैवेद्य आणि वाढदिवस साजरा करायचा आहे. क्लेअर आणि वलेरीने स्वामींसाठी केक आणला होता. त्यांची खूप इच्छा होती, जसे आपण आपल्या वाढदिवशी केक आणतो तसेच स्वामींसाठी पण आणावा. मुलांना वाढदिवस म्हटला की केक हा हवाच, म्हणून मग आम्ही केक कट करून स्वामींचा वाढदिवस साजरा केला. आणि आता हे झाल्यानंतर मग स्वामींचा म्हणजे स्वामींची आरती करून घेईल मी. मग त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, ओट मात्रा कोटी सूर्य संप्रभा करा संप्रभा करा. स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करून या दाविली अघटित चर्या रे, लीला पाशे बद्ध करून तोडिले भवभया रे. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता, सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महर्ता. सर्वेश्वरा ओंकार आकारा परात्पर गुरु मग तुझा आसरा, मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्न हरी आमावरी करी आडो न मायागुणी, आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदा विरुद्धस्थ ही माय बापा, स्वामी समर्थ गुरु तू हरी सव्रतापा, दावी स्वरूप मज लावणी ज्ञानदीपा, धर्मग्लानी कराल कालकली हा शास्ता नुरे या मही. गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलून मनीचे हित गुज सारे वद कवणा दाहू.
तर अशा पद्धतीने मी स्वामींचा प्रकट दिन साजरा केला. माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.